लासलगावला राम मंदिर परिसरात कार्तिकी एकादशी निमित्त सकाळी सहा ते साडेसात काकड आरतीचं आयोजन केलं जातं. तसंच भाविकांनी काकड आरतीचा लाभ घ्यावा असं राम मंदिरचे गुरुजी श्री अग्निहोत्री यांनी संबोधलंय. कार्तिक एकादशी निमित्त भाविकांची दर्शनासाठी दिवसभर लगबग सुरू होती. लासलगाव येथील राम मंदिर हे प्रतिष्ठेचं मानलं जातं. तसंच लासलगावात ट्रस्टतर्फे भरपूर उत्सव या मंदिरात साजरे केले जातात. कोरोना महामारीमध्ये लॉकडाऊन सुरू असताना राज्य सरकारनं सर्वच मंदिरं बंद केली होती. त्यानंतर सर्वात मोठा सण दिवाळी आणि आता कार्तिकी एकादशी ही साजरी केली जात आहे. त्यामुळे लासलगाव येथील नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय.
श्रीराम मंदिरात कार्तिक एकादशी निमित्त काकडा आरती सुरू आहे. तरी भाविकांनी काकडा आरतीचा लाभ घ्यावा. सकाळी सहा ते साडेसात काकडा आरतीचा कार्यक्रम असतो, तरी सर्वांनी काकडा आरतीसाठी यावे ही विनंती.
कार्तिकी एकादशीचं काहीतरी महत्व सांगा.
आता आषाढी कार्तिकी कार्तिक एकादशी काय सांगितलं काकडा आरतीचं.
Vedh न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.